मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं मनोज जर- मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आंदोलन काही वेळात थांबेल अशी परिस्थिती असताना विखे पाटलांनी त्यांची भेट घेतलेली आहे. काही अटी शर्ती मान्य केलेल्या आहेत, परंतु महत्त्वाचं म्हणजे हैदराबाद गॅझेटला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे, जी आर निघणार आहे. मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाचा कळीचा मुद्दा ठरत आहे ते म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि औंध गॅझेट विषयी. आपल्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्यातील हे मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. नक्की काय सध्या सातारा जे आर साठी एक महिन्याचा कालावधी मागितलाय, काय आपली भूमिका आहे?
आज छत्रपती शिवेंद्रराजे महाराज यांनी एक महिन्याचा कालावधी मागितलेला आहे. औंध संस्थान आणि सातारा गॅजेट या दोन्ही कागदात काही क्लेश आहे असं त्यांच्याकडं भासवण्यात आलेलं आहे. ते आज शक्य असेल, पण महाराजांनी आमासनी व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी या सातारा गॅजेट व औंध संस्थान जी गॅजेट आहे ह्या गॅजेटच्या पाठपुरावा करून लवकरात लवकर हैदराबाद गॅजेट बरोबर आपला गॅजेट झाला असतं तर बरं झालं असतं. तरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जनतेनं आणि मराठा समाजाला आता ह्या गोरगरीब जनतेचा यात विचार करून लवकरात लवकर सरकारने हा विचार करावा आणि सातारा गॅजेटला परत एक महिन्याचा कालावधी एक वर्षावर जाऊन एवढीच आमच्या मापापेक्षा लवकरात व्हावं एवढंच बोलतो.
मराठा बांधव हा महाराष्ट्रातील एकच आहे, कुणबी असेल मराठा असेल, यामध्ये आता गॅझेटमध्ये दोन आता भाग पडलेले आहेत, सातारा, औंध वेगवेगळे आणि हैदराबाद. अशा वेळी कुठेतरी पश्चिम महाराष्ट्रावर अन्याय होतोय, सपत्नीक वागणूक दिली असं आहे का?
आज मला एक मराठा म्हणून असं वाटतंय की आज विदर्भ असेल, मराठवाडा, त्या नेत्यांनी लावून धरलं आतापर्यंत. तर आज मनोज जरांगे पाटलांना विदर्भ आणि मराठवाड्यात सर्व मराठी नेते भेटले. आपला पश्चिम महाराष्ट्रातील नेते कुठेतरी कमी पडले. पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांना एक माझी विनंती राहील की हैदराबाद गॅझेट बरोबर आपलं सुद्धा औंध आणि सातारा हे गॅझेट मंजूर व्हावं. शिवेंद्र बाबा यासाठी पुढाकार घेतील आणि यामुळं आपल्या मराठी समाजातील जी गरीब गोरगरीब मुलं आहेत त्यांना नोकरीचं असेल किंवा शिक्षण असेल हे आरक्षण त्यांना मिळेल, एवढी या निमित्ताने मी आशा व्यक्त करतो.
खरं तर पश्चिम महाराष्ट्रातील नेते कमी पडल्याचं आता स्पष्ट होतंय, अनेक जण गेले नाहीत, हा मराठा आंदोलक मराठा बांधवाचा आरोप आहे. याबाबत तुमची भूमिका काय आहे?
तुम्ही म्हणता ते शंभर टक्के खरं आहे. आपल्या इकडून एक दहा टक्के समाज फक्त आला होता, उरलेले सगळे पश्चिम विदर्भ मराठवाडा तिकडून लोक आली होती. पश्चिम मराठवाड्यातून अल्प प्रतिसाद असल्यामुळे थोडंसं हे सातारा गॅझेट मागं ठेवलं असावं असं माझी असं माझं मत आहे. त्याच्यावर काय तोडगा निघतोय, राजाने याच्यावर तोडगा काढावा एवढीच अपेक्षा आहे.
खरं तर आपल्याकडे उदयनराजे आहेत, शिवेंद्र राजे आहेत, त्याबरोबर कोल्हापूरला संभाजी राजे आहेत. हे राजे पण कुठेतरी कमी पडल्याचं सोशल मीडियावर सध्या दिसत आहे आणि याचाच परिणाम सातारा गॅझेट, औंध गॅझेट मागे राहिले का?
असं काय नाही, पहिलं कसं आहे, पहिल्या दिवशी ज्यावेळेस अ, शिंदे समिती आलेली मनोज दादाच्या उपोषणाच्या पहिल्या दिवशी भेटायला, त्या दिवशीच त्यांनी हैदराबाद गॅजेट लागू करतो असं त्यांना सांगितलेलं होतं. पण दादांचं म्हणणं एकच होतं की आम्हाला एकच नको आहे, आम्हाला चारही गॅजेट लागू पाहिजेत. म्हणजे त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला आणि महाराजांची भूमिका कशी आहे, आज आता शिवेंद्र बाबांनी स्पष्टच केलं की ती पण एक महिन्यामध्ये सातारा गॅजेट पण लागू करूया. त्यामुळे महाराजांची भूमिका योग्य आहे. शेवटी ते गादीचा मान आहे त्यांना, त्यांच्याविषयी आम्ही बोलणं योग्य नाही.
तुम्ही बोलणं योग्य नाहीये हे सगळं बरोबर आहे, परंतु यामध्ये कुठंतरी पश्चिम महाराष्ट्रातील बांधव मागे राहिलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बांधवावर अन्याय होईल असं वाटतं का? आणि एक महिन्यानंतर जर यावर तोडगा नाही निघाला तर तुमची भूमिका काय असणार?
भूमिका स्पष्ट करायची असेल तर पश्चिम महाराष्ट्र मागे राहिला आहे का तर राहिलेला असेल तरी बी एक महिन्याचा छत्रपतींचे वारसदार आहेत ते, ते या समाजाला असं वाऱ्यावर सोडणार नाहीत एवढी आम्हाला हमी आहे. त्यामुळे त्यांच्याकडं आश्वासन पूर्ण होणार नाही झाले तर आमचे मनोजदादा काय गप बसणार नाहीत. महाराष्ट्र हा मनोजदादांच्या पाठीशी उभा आहे, जसा छत्रपतींच्या पाठीशी उभा आहे पश्चिम महाराष्ट्र, तसा या छत्रपतींच्या मा-, पाठीशी आहे तसा मनोजदादांच्या मागे हा महाराष्ट्र आहे. तरी पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील मराठा हा दादांच्या मागे उभा राहून दादांच्या नेतृत्वाखाली त्याच्यासाठी मग काय करता करायला लागेल ते करणार. आणि हा क्रांतिकारी क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. पश्चिम महाराष्ट्राचा इतिहास सर्वांना माहीत आहे, याचा जास्त काय अवलोकन करायची गरज नाही.
शेवटचा एकच प्रश्न, राजकीय दृष्ट्या पूर्णपणे नेते कमी पडलेले दिसतंय, त्यांना शेवटचा इशारा किंवा काय तुम्ही सल्ला द्याल?
आपण सर्व नेत्यांना एकच इशारा राहील की आपण मराठ्यांच्या मतावर निवडून आलोय, त्यामुळे मराठ्यांच्या पाठीमागे राहणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. आणि दुसऱ्या समाजावर काय आपल्याला अन्याय करायचा नाही, पण आपल्या समाजाला न्याय मिळावा एवढीच या निमित्तानं सर्व नेत्यांना माझी विनंती राहील.
तर या ठिकाणी पाहिलं तर सातारा आणि औंध गॅझेट हे एक महिन्यानी जी आर मध्ये स्वरूपात येईल असं म्हटलं आहे. जर ते आलं नाही तर पुन्हा एकदा मराठा बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत राहील आणि तो लागू करण्यासाठी प्रयत्न करेल असं भावना पश्चिम महाराष्ट्रातील मराठा बांधवांच्या. न्यूज एटीन लोकमतसाठी विशाल पाटील, सातारा.